श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधिसाक्षिभूतम् भावातीतं भावातीत्रिगुणित नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ संत सांगतील तसे वागावे ज्या स्थितीत परमात्मा ठेवतो त्यात आनंद मानावा प्रपंचातल्या दुःखाबद्दल वाईट वाटून घेऊ नये आपण जगात वागताना सर्व माझे माझे म्हणतो पण प्रत्यक्ष आपल्या वाटलेला किती येते याचा कधी आपण विचार करतो का मिळण्याची आणि मिळवण्याची हाव वाढल्यामुळेच आपल्याला खरे दुःख होते ही हाव नाही शिवायला भगवंताच्या स्मरणात राहणे हा एकच उपाय आहे मी भगवंताचा आहे ही जाणीव ठेवून मागावे भगवंताकडे चित्त गुंतवून ठेवणे हाच खरा धर्म मानावा जगाला फसवू नये आणि जगाकडून फसले जाऊ नये नामात जो राहिला तो सत्संगतीत राहिला व्यवसाय आणि हौस याप्रमाणे आपण संगत धरतो मनाची आणि नामाची संगत जोडून द्यावी मालकाच्या बरोबर असलेला कुत्रा ज्याप्रमाणे धीट होऊन दुसऱ्यांवर भुंकतो त्याप्रमाणे आपण भगवंताच्या आधाराने राहावे भुंकू मात्र नाही नेहमी लीनता ठेवावी मी साधन करतो हे विसरून जावे त्याबद्दल अभिमान धरणे म्हणजे साधनाला कमीपणाच आणणे आहे आपल्या कामात लक्ष ठेवून सर्वांशी प्रेमाने वागावे स्त्री दिराचा किंवा सासूसासऱ्यांचा मान ठेवते ते नवऱ्याला खुश करण्याकरता तसे भगवंताला ज्या रीतीने समाधान होईल त्याप्रमाणे आपण वागावे डॉक्टरला जर आपण त्या काळ्या बाटलीतले औषध मला का देत नाही असे म्हटले तर तो ज्याप्रमाणे तुला तो, तो रोग नाही असे उत्तर देतो त्याप्रमाणे संत ज्याची त्याची वृत्ती ओळखून मार्ग सांगत असतात याकरता संतांची संगत धरून ते सांगतील तसे वागावे ते वागतात तसे नाही वागू आपल्या पतंगाची दोरी आपण संतांच्या हातात द्यावी आणि खुशाल निश्चिंत राहावे आपण गुरुने सांगितलेले साधन करीत जावे म्हणजे साधनात पुढे वाट दाखवायला तो उभाच असतो दोन वाटा फुटतात तिथपर्यंत या म्हणजे तिथे गुरु उभाच आहे पण उगीच काही न करता पुढे काय आहे हे विचारण्याने काय होणार संतांनाच वेदांचा खरा अर्थ कळला त्यांचे केवढे उपकार सांगावेत की त्यांनी तो अर्थ आपल्याला सांगितला म्हणून आपण वेद वाचण्याचे कारण नाही आपण फक्त संत आपल्याला सांगतील त्याप्रमाणे वागावे त्यात आपलेच घुसडू नये आपले काम खात्रीने झालेच पाहिजे पाणी गोठून बर्फ बनते बर्फाच्या आतबाहेर जसे पाणीच असते तसे जो आत बाहेर भगवंताच्या प्रेमाने ओथंबलेला असतो त्याला संत म्हणतात असे संत फक्त नामस्मरणाने जोडता येतात आजचे बोधवचन हो सद्गुरूच्या आज्ञेचे पालन करता करता साधकाला नामाची गुढी लागते आणि नाम पोटभर घेतल्याने त्याचा आत्मा तृप्त होतो जानकी जीवन स्मरण जय जय राम श्री राम समर्थ